नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे भोगी स्पेशल भाजी. संक्रांत म्हटलं का संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी येते, त्यासाठी आपल्याला मिक्स भाजी बनवायची आहे. भोगीची भाजी खाल तर निरोगी राहाल अशी आपल्याकडं म्हण आहे. त्याचप्रमाणे आपल्याला सगळ्या भाज्या घ्यायच्या आहेत. हे आहे तुडमुड्या वाल म्हणजे कूप घेवड्याच्या शेंगा. शेंगदाणे घेतलेले आहेत, बोरं घेतलेले आहेत, हरभरे आहेत हिरवे आणि गाजर आणि घेतलेलं आहे वांग. आपल्याला वाटाणेही त्याच्यात घालायचे आहेत. छान अशी मस्त लपथपीत भाजी बनवायची आहे. तुम्ही कशाही बरोबर ही भाजी खाऊ शकता. भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, भाताबरोबर खा. अशी इतकी मस्त भाजी होते, चटपटीत चटकदार. व्हिडिओ पाहताच तुम्ही करायला घ्याल. आता त्याच्यासाठी आपण भाज्या घेतलेल्या आहेत, त्या छान निसून टिपून स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्याआधी तुम्हाला घेवडा म्हणजे शेंगा ह्या कशा साफ करायच्या त्या सांगणार आहे. दोन्ही बाजूने शिरा काढून घ्यायच्या आहेत आणि तुकडे करून घ्यायचे आहेत. मध्ये सोलल्यानंतर शेंग त्याच्यामध्ये अळई असते किंवा किडलेल्या असतात, तर त्यामुळे आपल्याला मध्ये शेंग उघडून बघायची आहे आणि छान आपल्याला निसून टिपून घेऊन त्याच्यानंतरच भाजी बनवायची आहे. चणे आहे ते सुद्धा आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. ओले हरभरे असले का भाजीला चव अप्रतिमच येते. हिवाळ्यामध्ये म्हणा किंवा संक्रांतीच्या आधी भोगी येते, त्यामुळे भाज्या अगदी अप्रतिमच येतात. आता त्यात आपण वाटाणे घालायचे राहिले होते ते घालून घेऊ आणि छान खळबळून पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता आपल्याला त्याच्यासाठी वाटण काय करायचं आहे, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालून छान ठेचा करायचा आहे. एक पॅन ठेवायचा आहे, त्यामध्ये एक चमचा धणे, एक चमचा जिरं, एक चमचा बडीशेप आणि भरपूर तीळ म्हणजे दोन चमचे तीळ घालायचे आहे. भोगीच्या भाजीला तिळाचं प्रमाण जास्तच असतं. थंडीमध्ये तीळ खाल्ल्याने आपल्या शरीराला किंवा गुडघ्यांना, सांध्यांना छान असं ग्रीस मिळतं. तुम्ही नक्कीच करून खा तिळाचे पदार्थ. आता शेंगदाणेही आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, ते सुद्धा परतून व्यवस्थित खरपूस भाजायचे आहेत. शेंगदाणे भाजून घे घेतले का काढून घ्यायचं आहे आणि त्याच पॅनमध्ये आपल्याला ओलं खोबरं भाजायचं आहे. मैत्रिणींनो, तुमच्याकडे ओलं खोबरं नसलं तर सुक्या खोबऱ्याने सुद्धा ही भाजी तेवढीच चांगली होते.
आता खवलेलं ओलं खोबरं दोन तीन चमचे आहे ते घालून घेतलेले आहे आणि परतून घ्यायचं आहे. ओल्या खोबऱ्यामध्ये थोडंसं ओलसरपणा असल्यामुळे भाजी छानच लागते आणि परतून घेतल्यानंतर अगदी खमंग सुगंध सुटतो. आता कढई तापायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे दोन चमचे, जिरी मोहरीची फोडणी दिलेली आहे, कढीपत्ता घातलेला आहे, हिंगही घातलेला आहे आणि हा आलं लसूण आणि हिरवी मिरची कोथिंबीर याचा ठेचा घालून घेतलेला आहे मैत्रिणींनो. अगदी बारीक केलेलं नाही, सगळं व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक मोठा टॅमॅटो आहे तो सुद्धा घालायचा आहे. आपल्याला याच्यामध्ये कांद्याची गरजही लागत नाही. ह्याच मसाल्यामध्ये अगदी अप्रतिम चविष्ट भाजी होते. सगळं परतून घेतल्यानंतर व्यवस्थित आपल्याला त्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि आपला टेमो टोमॅटो छान मऊसूर झाला पाहिजे, तेल सुटलं पाहिजे व्यवस्थित. त्यानंतर आपल्याला बाकीचे मसाले घालून घ्यायचे आहे. थोडी वाफ दिल्यानंतर टोमॅटो छान मऊसूर होतो, हे पहा, आणि तेलही सुटलं जातं. आता आपण त्याच्यामध्ये काही मसाले घालू, आपले बेसिक आहे ते आणि भाजून घेतलेले. हळद तर घालून घ्यायची आहे, आपला थोडासा घरगुती मसाला घालायचा आहे आणि हे आहे आपलं मालवणी मसाला थोडा घालायचा आहे आणि आपला हा तीळ, जिरं, बडीशेप आणि धणे ह्याची पावडर करून घेतलेली आहे भाजून, तीसुद्धा भरपूर दोन चमचे मोठे असे घालून घ्यायचे आहे. तिळाचा आणि ह्याचा वापरच आपल्याला ह्याच्यात जास्त केल्यामुळे आपली भोगीची भाजी अगदी अप्रतिम अशी होते. आता शेंगदाणे आणि खोबरं ह्याचंही वाटण करून घेतलेलं आहे, अगदी बारीक केलेले नाही, थोडं थोडं असं अचकचरच ठेवलेलं आहे. सगळे मसाले आपल्याला घोळून घ्यायचे आहे, एकजीव करायचं आहे. त्यापूर्वी थोडेसे अख्खे तिळही मी घातलेले आहे, ते दिसायलाही सुंदर दिसतं आणि खायलाही मस्तच लागतात. आता थोडं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्या मसाल्याच्या अंदाजाने. हिरवी मिरचीही घातलेली आहे, लाल तिखटही घातलेले आहे. छान चटकदार अशी जिभेवरची चव रेंगाळत राहणारी रेसिपी तयार होणार आहे.
आता सगळे मसाले परतून झाल्यानंतर आपल्या भाज्या घालून घ्यायच्या आहे. बाजूला थोडंसं आपण गरम पाणी ठेवायचं आहे करायला. आपल्याला ह्यामध्ये थंड पाणी घालायचं नाही. थंड पाणी घातलं तर भाज्या चिवट होतात आणि पटकन शिजल्या जात नाही. याकरता ह्या भाजीला तुम्ही नक्कीच गरम पाणी घाला, भाज्या पटकन शिजतील आणि त्याचा स्वादही अप्रतिम लागेल. आता मसाला सगळा आपल्या भाज्यांमध्ये घोळून घ्यायचा आहे. पहा मैत्रिणी, तुम्हाला ही भाजी आवडली तर नक्कीच रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठून पाहताय हे सुद्धा सांगा. हे पहा, मी गरम पाणी करून घेतलेलं आहे लोखंडाच्या पॅनमध्ये, ते घालून घेतलेलं आहे दोन ग्लास. दोन ग्लास ह्याकरता घेतलेला आहे. आपल्या भाजीला शिजायला थोडा वेळ लागणार आहे आणि आपल्याला अगदी सुकी भाजी करायची नाही, छान लपथपीत भाजी करायची आहे. आपल्याला भाकरीसोबत खायची आहे तीळ लावलेल्या. बाजरीची भाकर करायची ह्या भाजीसोबत मैत्रिणींनो नैवेद्यासाठी. मेथीची भाजीही लागते नैवेद्यासाठी. वरण भात आणि ही भाजी अगदी साग्र संगीत असं मेजवानीच असते. तुम्हाला आवडलं तर तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा हा भोगीच्या भाजीचा व्हिडिओ शेअर करा. आता आपण पाहतोय भाज्या शिजल्यात का. थोडंसं शिजल्या आहेत नव्वद टक्के. आपण परत झाकण ठेवून त्यावर शिजून घेणार आहेत. छान खळखळून उकळी आली का आपलं पाणीसुद्धा आटलं जाईल रस्सा याच्यामधला आणि सगळ्या भाज्यांचं चव त्याच्यामध्ये उतरणार आहे. गाजर शिजायला वेळ लागत नाही आणि हरभराही आपला कोवळा आहे, त्यामुळे अजिबात भाजी शिजायला वेळ लागत नाही. परत थोडं झाकण ठेवून उकळी घ्यायची आहे. पहा, तेल सुटलेलं आहे बाजूला आणि आपली भाजीसुद्धा आटली आहे, म्हणजे लपथपीत झालेली आहे. थोडी थंड झाली का या भाजीला छान अशी ग्रेव्ही सुटते, म्हणजे घट्टपणा येतो आणि भाजीची चव छानच लागते. नक्कीच करून पहा. वरून कोथिंबीर भुरभुरा. कोथिंबीरशिवाय आपल्या भाजीला जान येत नाही मैत्रिणींनो. कोथिंबीर म्हटलं का अगदी रेसिपी छानच दिसते.
परत एकदा सांगते तुम्हाला, कमेंट करायला आणि सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा. अशी भोगीची भाजीचा नैवेद्यासाठी ताट सजवून घ्या आणि आपल्या देवापुढे ठेवा. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत आपण वाढून घेऊ भोगीची भाजी आणि छान सगळ्यांना सर्व करू. आमच्या घरात तर ही भाजी खूपच आवडली, तुम्हालाही आवडेल, नक्की करून पहा. दिसायला इतकी सुंदर दिसते तर खायला तेवढीच अप्रतिम असणार आहे. भाजीचा स्वाद घ्या. हिवाळ्यामध्ये ही भाजी केली तर आपल्या शरीराला उष्णता तर देतेच, पण प्रोटीन, विटामिन, फायबरनी भरलेल्या भाज्या आपल्या शरीराला तेवढ्याच उपयोगी पडणाऱ्या भाज्या आहे. बाय बाय, भेटूया आता अशाच नवनवीन रेसिपीमध्ये.